मांजरी येथील श्री के पी मग्गेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची वारकरी दिंडी. मुलांनी अभ्यासाबरोबर आपल्या परंपरा, संस्कृती कळावी व जपली जावी या उद्देशानं जय जिनेंद्र शिक्षण संस्थेच्या श्री के पी मग्गेण्णावर इंग्रजी माध्यमिक शाळेमध्ये आषाढी एकादशी व मोहरम या सणाचं औचित्य साधून आषाढी वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष शीतलकुमार मगेण्णावर होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत अंकुश शितोळी यांनी केलं. यावेळी शाळेतली चिमुकली मुले विठ्ठल रुक्मिणी वारकरी अशा वेशभूषा साकारून या पंढरीची वारी काढली. यावेळी मुख्याध्यापिका नजमा नेजकर, शिक्षिका अलका कदम यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की आपली परंपरा आपली ओळख आहे, आपण ती जपली पाहिजे. त्यांनी या सणांचं महत्त्व मुलांना कळलं जावं यासाठी शाळेमध्ये प्रत्येक पारंपरिक सण साजरे करून मुलांना या सणाचं महत्त्व पटवून दिलं पाहिजे असं सांगितलं. यावेळी शाळेचे संचालक, शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार शिवलीला कोकणे यांनी मानले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजश्री पाटील यांनी केलं.